नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेते म्हणजे जयंत वाडकर. वाडकर कुटुंबाच्या घरी एक आनंदाची बातमी आली आहे. जयंत वाडकर यांची लेक स्वामिनी वाडकरचा साखरपुडा झाला आहे. स्वामिनीच्या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आले आहेत. स्वामिनीच्या साखरपुड्याला मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. कोण आहे स्वामिनीचा नवरा हे जाणून घेऊया आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. स्वामिनीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे वरुण नायर. वरुण आणि स्वानंदी गेल्या अनेक महिन्यांपासून एकमेकांसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा आहे. वरुण हा प्रसिद्ध निर्माता आहे. मिरारी प्रोडक्शन या निर्मिती संस्थेचा तो संस्थापक आहे. वरुणने प्लॅनेट मराठीवरील बाबा या सिनेमाची निर्मिती केली होती. या सिनेमात जयंत वाडकर यांनी स्वामिनी या बापलेकीने काम केलं होतं. वरुण हा मल्याळी असून तो स्वामी भक्त आहे, अशा शब्दात जयंत वाडकरांच्या पत्नीने जावयाचं कौतुक केलं. या खास प्रसंगी जयंत वाडकर खूप आनंदी दिसत होते. वरुणने गुडघ्यावर बसून स्वामिनीच्या बोटात अंगठी घातली. याशिवाय दोघांनी उत्साहात कॅमेरासमोर पोज दिला आणि फोटो काढले. स्वामिनीच्या लग्नाची तारीख अजून निश्चित झाली नाही, पण पुढच्या काही दिवसात ती लग्न करेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. सध्या या जोडप्यावर कलाविश्वामधून शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.